तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सोम्याला बांधलं नाही,
सोम्याला नाही बांधलं रे कामाचा, राहू दे
इकडे येईल परत.
बांधू परत. हाय आता आपण इथंच आहे, तिकडं काय येत नाही ते, तिकडंच थांबल खाईल बसल तिथंच.
बरं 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 पितंय आता दूध.
आणलं का इळा?
हां इळ आणलं की
मोबाईल चला. चांगला इळा आहे का ह्यातलं कुठला?
बघा कोण तुम्हाला.
खालनं चालू करतो शेजानी
हां शेजारी चालू करू की. तुरी आली आपली आता काढाय सगळी. त्या दिवशी एक एक तरी शेंग हिरवी होती, पण आता सगळ्या शेंगा वाळल्या त्या. आता आपण पुढच्या वर्षी केली तर बोधावर करू, ड्रीपवर बी आणि शेणखत घालू.
ड्रीपवर करायची, तिथनं पुढं पिकं सगळी ड्रीपवर करायची, अशी करायची नाही तर
हां नाही ती करायची.
हीच की.
हां ओलं झाड असेल तर ठेवा, त्याला कशाला काढायचं, चट गुरं खाते ती बांधल्यावर.
वल शेंगा आहे ना,
शेंगा कुठे एखाद दुसरी आहे.
हे पिवळा इळा चांगला आहे जरा, हे राहू दे
बरं
कापून टाकायची आणि कशाला ठेवायची.
लय खाल ना,
हम्म त्याला काय होत नाही.
शे फांदी राहिली एक खाली.
हम्म इथं टाकतो.
पुन्हा मशनीला करायला लय टाइम लागेल. हा वरणच घ्या की, कापाय तेवढंच लागतंय उशीर, वरणच घ्या.
हम्म
हम्म तसं घ्या.
फुल शर्ट घालाय पाहिजे.
आणू काय?
हा जुना शर्ट असला तर आणि एखादा
बरं बरं शर्ट घेऊन येते.
वजनदार लागतोय लागा.
वजनदार आहे ना, कीड नाही लय यंदा.
होय
शर्ट घेऊन येते.
फवारली कशी नाही, लय जणांनी फवारले त्या.
सगळ्यांचं नाही म्हणत व, पण बरीच जण म्हणते ती तुरीवर कीड नाही यंदा, त्यामुळे फवारली नाही म्हणते ती.
हा
गट्ट्या काय करतोय?
पाणी बिणी काय येताना प्यायचं पाणी आण मला.
प्यायचं? बर बर गट्टू चल. गहू आपला चांगला दिसायला लागलाय आता, मस्त हिरवागार. तर आपल्या इकडं दोन वळी लागून आता ही तिसरी वळ चालू केलेली आहे. तिसरी वळ सुद्धा लांब आली, इकडून अशी लांबपर्यंत तीन वळी झाल्या त्या. उरकतंय की?
होय मी एक एक झाड एका एका टायमाला असं झोपवतच आणतोय त्याला.
हा तरच उरकतंय.
हो असं खेळत बसत नाही त्याला.
आणि
एक झाड असं धरलं की असंच काढून टाकायचं त्याला.
तिकडं आपल्या रानात मेंढपाल आले ती, बस मेंढ मेंढर बसवायचं म्हणते ती. बसवा म्हणलं, हाय जागा, बसू द्या ना.
बसू दे की.
काय करते ते आपल्याला? रातची रात बसतेले आणि जातेले.
हम्म हिरव्या चिमण्या लय आहे त्या, मधमाशा तर खात नाही त्या ना, तो काय उडते ते हो का.
कुठं आहे ते? नाही ते ती बाकीचे किडे बी खाते ना.
हम्म
आणि जरी खाल्ले तरी ती त्यांचं अन्नच आहे, तर काय करायचं आपण?
तसं बी आहे, आपण काय करू शकत नाही, पण आपण पीठ <laughs> राखण नाही बसू शकत.
काय करू शकतोय का? आणि किती वेळ राखण बसणार आहे त्यांना? <laughs>
पटापटा पुढं जाताय अहो तुम्ही.
हा मग एक एक झाड घेतल्यामुळे पटपट उरकतंय का?
इळा नवीन पाहिजे हो,
इळा फक्त आणायचं नाही का, हाबड्यातच निघतंय बघलेलं झाडच.
इळा नवीन पाहिजे. आणि दोन दोन वळीच्या मध्ये ही केलंय हो का, या दोन वळीच्या मध्ये इथं एक रांग टाकली तुरीच्या शेंड्यांची.
आहे का तिकडे
काय झालं?
दोन गेला
कुत्री आहे ती त्यांची पण.
हसतेले ना, गट्टू जात नाही इथं.
हां गट्टू नाही जात. आणि ह्या दोन वळीच्या मध्ये इकडे टाकली, पण आता ही एकच वळ कापली आणि दुसरी वळ नंतर ह्याच्यावर कापून पडणार. असं चाललंय आपलं काम. नाही इकडे आहे ते आपली दोन्ही, त्यांची त्यांचीच आहे ते. गट्टू इकडे, डॉन गट्टू इकडे, गट्टू
चला इकडे या, या भांडणं करू नका.
गट्टा इकडे, गट्ट्या गेलं पळत तसंच. ह्या रानात बसवाय सांगितलं ते, जागा आहे म्हणलं बसवा तुम्हाला. त्यांची कुत्री बघा कसली आहेत, मोठीच्या मोठी, उंचच्या उंच. ह्यांचं ह्यांचं चाललंय संभाषण. मावशींचं बिराड उतरायला चालू झालं, सगळा प्रपंच संगच. तिकडं तुमची तीन आहेत काय का त्यांचा ही?
नाही, त्यांची जायची ती.
होय,
दोन, माझी दोन.
एक त्यांची दोन आणि तुमची दोन.
हो.
म्हणजे असं पसारा सगळा बांधलेला असतो ह्याच्यावर. ती तिकडल्या बाजूला उतरवायला लागल्या त्या आणि ह्या इकडल्या, म्हणजे दोन बाजूला दोन बिराट थांबायचं आणि मधी मेंढर राहणार संध्याकाळी, आहे का नाही? कुठलं गाव मावशी तुमचं?
निर्वांगी बसली पळस मंडळ.
माळशिरसकड.
हा.
हम्म ही म्हसवड भागातली आहे त्या. मग सोलापूर जिल्ह्यातच येत आहे ना हो?
हो हो.
सोलापूर जिल्ह्यातल्याच आहेत हे आपण, पण आपल्यापासून जो ऐंशी किलोमीटर अंतरावर असेल ते गाव, तिथनं आले. आता कुणकडं जायचं मावशी?
लास्ट बार्शीला आता जायचं.
चारत चारत बार्शीकडं. आणि माघारी कधी तिथनं?
माघारी मिरगालच.
अयो, मिरगाला म्हणजे पावसाळ्यातच.
पाऊस.
आणि पावसाळ्यात तुमच्या भागात खायला असेल मग हिरवं.
हा,
आणि दिवाळी झाली की निघायचं का?
दिवाळी झाली का निघायचं.
यांची करडं बघा कशी बसवलेलं आहे ती. मला खरं तर ह्या घोड्यांचं ही नवीन असल्यामुळे भीती वाटती.
नाही काय.
हा बाई, करडं कशी बसवलेली आहे ती. इथं पण आहे ती. कशी बसली आहे ती ही मस्तपैकी. बघताय आपल्याकडे. मला भीती वाटते नवीन जनावरांची. त्या मावशींनी तिकडे का खाली काढून घेतलं. बारकी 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 कोकरं आहे ती. कोकरं म्हणजे शेरडांची पिल्लं. एकाच गावाचं का मावशी तुम्ही दोघी?
नाही.
वेगवेगळ्या? होय. ह्यांना कधी सोडायचं असं बांधलेलं?
आता सोडायचं.
सोडायचं ना?
हा, हे गबाळ खाली टाकलं की त्याला सोडायचं.
होय. बारकी बाळ सुद्धा अशीच बांधते ती का नाही हो?
हा.
तुमची मोठी असतेली आता. पाण्याची केंड, घागरी. कोंबड्या नाहीत काय?
नाही नाही, कोंबड्या नाही गाव.
कारण दोन्ही बिराडावर दिसल्या नाही तर, नाहीतर कोंबड्या असतात की तुमच्या संग.
असतात की, पण आमच्यात माणसं लय नसल्यामुळं ते कोंबड्याचा घाणा कोणी करायचा, त्याच्यामुळं नसतात कोंबड्या.
तेवढं आहे. किती वर्ष झालं मावशी तुम्ही हे काम करताय असं मेंढरांच्या मागं?
जवळजवळ पंधरा वर्ष झालं.
होय.
हम्म.
कोणतं बरं वाटतं, घरी का असं फिरत?
बघा कसं आहे, आपल्या घरी काय नसल्यामुळे फिरूनच धंदा करावा लागतो या.
जत्राबासाठी
तसं राहायला म्हणजे घरचं कसं ऐकल, असं फिरून राहण्याला आणि घरी राहण्याला लांब फरक आहे ना.
तेवढं आहे की.
घर ते घर कशाला केलं, आता इलाज नसल्यामुळे धंदा करावा लागतो.
बरोबर आहे की. तीन पाती लावून आता चौथी धरली आणि लांब गेलं. चौथी बी घेऊन लांब गेला की.
होय,
चार वेळी होता त्या म्हणायचं आज. औ
रोजच्या पाच वळी जर लावल्या, रोजच्या चार पाच किती वळी येत्या?
हां हां सत्तावीस का अठ्ठावीस आहे त्या.
सहा दिवसात जाते जाईल की मला एकर. रोजच्या रोजच्या पाच वळी जर म्हणलं तर आहे का नाही?
जाईल की. हां हां सहा दिवसात एकर होईल.
इळा मात्र चांगला आणायला
उद्या आणा की.
काढतो मी दोन्हीचे दोन्ही एकर. ह्याच्यापेक्षा वरची तर लय फास्ट निघेल.
निघल.
हा, ती एवढी ही नाही, जरा दाट तरी आहे.
हा, ही तूर मोठी झाली जरा, त्यात मूग असल्यामुळे जरा बारीक राहिली ती.
विश्रांती. लांब गेला मी वरनं जाऊन,
तुरी तर अजून अंतर पाहिजे का नियमाने?
अंतर कमी पडलं.
कमी पडलं ना, फक्त त्यामुळं कसा झटका बसला बघितला.
हां अंतर कमी पडलं. आता आपण आठ फुटावर करू, ड्रीपच करू आठ फुटावर.
ड्रिपवरच करायची आता, हिथनं पुढं ड्रिप शिवाय काय करायचं नाही.
हां करायचंच नाही. ड्रीपवर पाहिजे तेवढं तुरीला पाणी पण देता येतं आणि लगी वेळेला कमी जास्त करता येतं.
हम्म ताण लागली का मला?
पाणी आणू?
होईल.
बरं.
हे झाड एवढं दिसतंय पण ह्याला शेंगा बघा आतनं किती लागल्या त्या. आता ह्या भाजीला तोडून घेऊ आपण.
समोर समोरच पाठ्या मांडा तिकडं.
मावशी आल्यात पाण्याला, इथंच बसावं लागेल आता गठ्ठून. ही डॉन जाते ती की अंगावर
नाही नाही काय नाही तिकडं,
ह्यांची.
अरे
नाही काय करत आता.
ते हातात.
चुंबळ चुंबळ नाही तरी घागरवरची कशी थांबली बघा.
सवय असते.
सवय असते यांना. आपल्याला लावायची का तशी सवय?
आपण जाऊ दोघ जण मेंढर घेऊन.
मेंढरे घेऊन चारायला जमल का आपल्याला?
मला काय, मी चारून आणेन मेंढर.
हां आणि मग मला काय मला काय स्वयंपाक करून खाऊ घालेन.
मेंढरासनी लांबनं घागरी फिगरी पाणी आणायचं, तुला पाणी आणायचं, गटुडे बांधायची, वजी बांधायची, गोडीवर टाकायची.
हां हां
माझं काहीच काम नाही, माझं फक्त मेंढर चारून आणायचं, सकाळ संध्याकाळ दोन टाइम जेवण, संपलं विषय.
बरं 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 बरं.
पाणी पिणी पाजायची ही सगळं तुमच्याकडे असतं. बाया बाया कोण करते?
तसं नसतं.
बायाच करते ते की.
बाया करते त्या.
मग ही कोण आहे आता गेलेला? कोण आहे त्या? बायाच आहे ती.
मग काय रोज पाणी असतं ते पाजत?
रोज पाजते त्या रोज.
तुम्हाला सो सोय करावी लागते त्याची, कुठं पाणी आहे का असं असतं.
वर विमान गेले आणि चंद्रबिन आहे तिथं, कसं भारी दिसतंय बघा. दिवस मावळून गेला आता. गाय आणाय गेले ती दोघं जण, मी तुरी काढत होतो. बऱ्यापैकी तुरी झाल्या बरं का काढून आपल्या, ती जवळजवळ चार वळी झाल्या. त्यातल्या दोन जरा नरम होत्या, म्हणजे एवढे तुरी नव्हत्या. दोनला जरा चांगल्या तुरी होत्या, म्हणजे दोन अडीच वळी आज आपण चांगल्या लावल्या. रोजच्या पाच वळी लावल्या की आपलं काम झालं बघा. स्वामी येतोय आणि गहू खात बसतो, त्यामुळं मी इकडं आलोय. येतील दादा ते, गव्हाला थांबलं पाहिजे इथं. अय स्वाम्या, शिस्तीत शिस्तीत. मी येतो स्वाम्याला घेऊन, गाय घेऊन जावा. ती गाय निघली, चिंगी अडकली काय का चिंगी? बर चला स्वामी, तुमच्या बरोबरच आहे मी. हो <laughs> किती पळतोय.
ह्याच्यात आलंय गळगळ.
काय आले?
गळगळ.